नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm या यूट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर सर्वप्रथम मी तुमच्या सर्वांची माफी मागतो, कारण सध्या आपण जे विश्लेषण करतोय किंवा व्हिडिओ करतोय त्याच्यामध्ये जास्त एडिटिंग नाहीये, बॅकग्राऊंड सेम आहे, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पोचवला जाणारा व्हिडिओ, की आपलं त्याच्याबद्दल मत काय किंवा तुमचं मत काय हे जाणून घेण्यासाठी आपण केलेली खटपट असते. तर आपण बघितलं असेल की यूट्यूबवर एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, एक टायटल व्हायरल होतंय, त्याच्यामध्ये असं सांगितलं जातंय की संजय राजाराम राऊत म्हणजे आपले राऊत साहेब आहेत, त्यांना धू धू धुतलं किंवा त्यांना मारलं, फटकवलं, राऊत साहब की पिटाई कर दी गई, असे खूप सारे मेसेजेस, व्हिडिओज व्हायरल होत आहेत. आणि या व्हिडिओमध्ये, या मेसेजेसमध्ये किती तथ्यता आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर आपल्याला सर्वांना माहित असेल की फेसबुकवर देखील राऊत साहेबांचा एक फोटो व्हायरल झाला, ज्याच्यामध्ये ते शिमल्याला आहेत. मग शिमल्याला असताना असा व्यक्ती कसा खरंच मार खाऊ शकतो का, किंवा त्यांना खरंच मारू शकतं का, किंवा त्यांना कुणाला मारायची हिंमत आहे का, कोणाची बदनामी करायची आहे का, किंवा काय करायचे आहे, त्याच्यासाठी आपण काही करतो. निश्चितच राऊत साहेब काही ना काहीतरी बोलत असतात, त्याच्यामुळे ते नेहमी लोकांच्या विरोधात येतात, लोक त्यांना ट्रोल करतात. हे अगदी खरं जरी असलं तरी संजय राऊतांना कुणीच मारू शकत नाही, कारण ते एका पक्षाचे खासदार आहेत आणि खासदाराला सिक्युरिटी असते आणि सिक्युरिटी असताना त्याला कोण मारू शकतं का? कधीच नाही, कुणीच मारू शकणार नाही. हे त्या गोष्टीमध्ये तथ्यता आहे की नाही मारू शकत. ते शिमल्याला खूप एन्जॉय करतायत, आत्ताच्या वातावरणाचा आनंद घेतायत, पण तरीसुद्धा त्यांची नाहक बदनामी करण्यासाठी संजय राऊतांना टार्गेट केलं गेलेलं आहे, किंवा त्यांचा कोणतरी एक हितचिंतक आहे जो त्यांची बदनामी करण्याच्या प्रयत्नात आहे आणि त्यामुळेच तो असे मेसेजेस किंवा असे व्हिडिओ बनवून टाकतोय. कारण प्रत्येकाने आपापल्या आपल्याला जसं वाटेल किंवा आपल्याला कसं वाटेल, कसं रुचेल, कसं पटेल त्याप्रमाणे व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवलं. आपण फक्त एवढं जाणण्याचा प्रयत्न करूया की खरंच राऊत साहेबांना मारलं का? असं असं बोललं गेलं की उद्धव साहेब आणि राऊत साहेब यांच्यामध्ये बिनसलं आणि त्याच्याच वादातून कार्यकर्त्यांकडून त्यांना मारण्यात आलं, म्हणजे फटकवण्यात आलं. पण हे कोणत्याही प्रकारे खरं नाहीये, कारण राऊत साहेब बाहेर आहेत, बाहेर एन्जॉय करतायत, पण त्यांची बदनामी कशी होईल, कारण त्यांचे जे पहिले जर तुम्ही स्टेटमेंट बघितले असतील त्या स्टेटमेंटमध्ये कोणतीही तथ्यता नसते, पहिली गोष्ट. आणि त्यांना मनाला येईल ते बोलतात, त्यांच्याकडे कोणतं तारतम्य राहत नाही बोलताना, ते काहीही बोलतात. तुम्ही जर बघितलं काही व्हिडिओज आहेत ते एडिटच्या आधीचे जर व्हायरल झाले असतील सोशल मीडियावर, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की राऊत साहेबांची भाषा काय. पण त्यामुळे कदाचित त्यांचा कोणतरी हितचिंतक असेल, तो त्यांना बदनाम करण्यासाठी, त्यांना ट्रोल करण्यासाठी त्यांना खरंच मारलं का किंवा मारलंय हे पसरवत असेल. पण मारण्यासारखं त्यांनी काम निश्चितच केलेलं आहे, पण कुणीच त्यांना मारणार नाही, कारण ते एका पक्षाचे खासदार आहेत, चांगलं व्यक्तिमत्व आहे, अभ्यास खूप आहे त्यांचा, पण त्यांची बदनामी करण्यासाठी त्यांना मारलंय का किंवा असे व्हिडिओ सोशल मीडियावर किंवा न्यूजवर सांगितले जात आहेत. खरंच ते विरोधात बोलतात, कधी चांगलं बोलतात असं तर कधी आठवलेलं नाहीये, कधी आपण बघितलं नसेल. पण त्यासाठी त्यांच्याबद्दल चुकीच्या बातम्या पसरवणं हे देखील तितकंच चुकीचं आहे. राऊत साहेबांना खरंच मारलं होतं का किंवा त्यांचं बिनसलं आहे का हे अजून अद्याप कुणाला माहिती नाहीये. कसं बिनसलं असू शकतं? इतके वर्ष ते उद्धव साहेबांसोबत आहेत, एकनिष्ठ आहेत, तर त्यांचं बिनसलं कसं असू शकतं? जरी बिनसलं तरी एवढं कोण मारणार नाही इतक्या मोठ्या पदावर असणाऱ्या व्यक्तीला. त्यामुळे त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय असं आम्हाला वाटतं आणि ह्या गोष्टीचा आपला माणूसच्या माध्यमातून आम्ही निषेध करतो. कारण एखाद्या चांगल्या व्यक्तीबद्दल किंवा एखाद्या चांगल्या व्यक्तिमत्वाबद्दल जर कोण नाहक बदनामी करत असेल तर आम्ही निश्चितच त्याच्याबद्दल बोलू, त्याच्याबद्दल वाच्यता करू आणि लोकांना खरं काय हे सांगण्याचा प्रयत्न करू. जर तुम्हाला देखील वाटत असेल की खरंच राऊत साहेबांना मारलंय का, तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही जास्तीत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.